anganwadi सेविकांना 5,000 रुपये मानधन दिलं जात द्या अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे आणि ही बातमी सुप्रिया सुळे यांनी सरकारला इशारा दिलाय त्या संदर्भातली आहे. सुप्रिया सुळे यांनी anganwadi सेविकांच्या मानधनावरून सरकारला इशारा दिलाय. एका आठवड्यात anganwadi सेविकांना 5,000 रुपये मानधन द्या, अन्यथा मी स्वतः आंदोलनाला बसणार, या शब्दात सुप्रिया सुळेंनी सरकारला इशारा दिलेला आहे. दरम्यान सरकार जाहिरातींवर 200 कोटी रुपये खर्च करत असल्याचा आरोप यावेळेस सुप्रिया सुळेंनी केलाय. आणि आता बातमी आहे, anganwadi सेविकांना 5,000 रुपये मानधन दिलं जात द्या अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे आणि ही बातमी सुप्रिया सुळे यांनी सरकारला इशारा दिलाय त्या संदर्भातली आहे. सुप्रिया सुळे यांनी anganwadi सेविकांच्या मानधनावरून सरकारला इशारा दिलाय. एका आठवड्यात anganwadi सेविकांना 5,000 रुपये मानधन द्या, अन्यथा मी स्वतः आंदोलनाला बसणार, या शब्दात सुप्रिया सुळेंनी सरकारला इशारा दिलेला आहे. दरम्यान सरकार जाहिरातींवर 200 कोटी रुपये खर्च करत असल्याचा आरोप यावेळेस सुप्रिया सुळेंनी केलाय.